नंतर जात जात म्हणलं की थोडं ऍडमिशन राहिलं होतं माझं, तेवढं फीस वगैरे भरून निघालो. मग क्लासमध्ये बसलोच होतो की तेवढ्यात समजलं की आमचा पेपर नॅसकॉम लॅबला ठेवलेला आहे. मग तिथून गेलो आम्ही नॅसकॉम लॅबला. आमचे रुपेश भाई लाजत होते व्हिडिओमध्ये येण्यासाठी. तुम्ही म्हणताल हे ना अचानक भयानक मधले कुठले पेपर देऊ झाले, आमचे मेडिसिनचे पेपर आहेत हे.
मेरे दोस्त, ए मेरी दोस्त, ए मेरी दोस्त.
क्या रे? ए यार.
पहिला पेपर झाल्यानंतर गेलो सेकंड पेपरची तयारी करण्यासाठी. ही तयारी नाही, ही धिंगामस्ती होती. नंतर गेलो आम्ही अभ्यास करण्यासाठी. आम्ही नाही, फक्त ठाकूर भैया. हे माणसाला तर काय फिकरच नाही, घेणं देणंच नाही कशाच. एका दिवसामध्ये मिडसेम एक्झाम दोन सब्जेक्टवर असते. सकाळी एक पेपर झाला की लगेच 1.5 तासाने दुसरा पेपर असते. तोसिफ भैयाला हेलिकॉप्टर बघून त्यांच्या लहानपणीची आठवण आली म्हणून हसत बसलं होतं. आपल्या लातूरात थंडीचे, पावसाचे आणि उन्हाचे फटके कधी पण बसू शकतात. गरमी होऊन आलती म्हणून फॅन खाली बसलो तर उमर भैया बघून माझ्याकडे हसत होते. पेपर वगैरे झाल्यानंतर मी, उमर, ठाकूर आणि तोसिफ निघालो बिर्याणी खायला, कारण का आमच्या उमर भैयाची पार्टी होती. आता तुम्ही म्हणताल पार्टी कशाची, बडी लंबी कहाणी है, किसी दिन और बताऊंगा. चला तर मग भेटू पुढल्या vlog मध्ये. आम्ही येतो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, लाईक फॉलो करून जावा जात जात.